तर या ठिकाणी मी हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ, त्यानंतर काही तांदूळ, ह्या ठिकाणी मी रेशनचेच तांदूळ घेतलेले आहेत. तर मी हे भिजू घातलेलं रात्रभर. नंतर सकाळी उठून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं जाडसर. बघा अशी कन्सिस्टन्सी असली हवी. तर त्यानंतर हे पीठ सेकंड डेजला बघा किती छान फुललेलं आहे, खूप मस्त फुललेलं होतं पीठ. तर ढोकळ्यांसाठी जेवढं पीठ कणी कणी असेल आणि फुललेलं असेल तेवढा ढोकळा हा जाळीदार आणि स्पंजी होतो. तर बघा अशा प्रकारेच तुम्ही दळायचं आहे पीठ. तर आता हे पीठ मी छोट्या भांड्यात घेणार, त्यात थोडी हळद, चवीनुसार मीठ, त्यानंतर त्यामध्ये थोडंसं दही आणि साखर घालून घेणार आहे. आणि ते छान असं गोल, आता मी स्वतःच व्हिडिओ शूट करत असल्यामुळे ते मला पकडणं अवघड झालं. तर बघा मी पीठमध्ये सगळं मिक्स केलं. त्यानंतर न सोडा घालता, न बेकिंग पावडर घालता पीठ बघा किती छान फुललेलं आहे आपलं. यात काही वापरायचं नाही आहे आपल्याला, एकदम नॉर्मल. त्यानंतर माझ्या मुलीला इडली खायची होती, ढोकळा इडली. तर मी खाली इडलीच्याच पात्रामध्ये आधी इडली लावून घेतलेली, त्यानंतर सेकंड प्लेट उलटी केलेली आणि त्यावर तुमच्याकडे जी डिश असेल तिला तुम्ही छान असं तेल लावून घ्या आणि त्यावर मिश्रण टाकून द्या. बघा मी अशा प्रकारे करते, ढोकळा आणि इडली दोघे एकसाथ होऊन जातं. आणि मीडियम फ्लेमवर तुम्ही गॅस ठेवून हे बघा अशा प्रकारे तर छान लावून घेतलं. नंतर ढोकळा झाला आहे का हे दहा मिनिटांनी चेक करायचं. जास्त वेळ नाही लागत इडलीच्या भांड्यात, सात ते आठ मिनिटात होतं, पण मी दहा मिनिट ठेवलेलं. तर चाकू किंवा चमच्याला चिपकलं नाही म्हणजे छान अशी आपली इडली किंवा ढोकळा झालेला आहे. तर मी या ठिकाणी इडली थंड होण्यासाठी काढून घेतली, ढोकळाही काढून घेतला. त्यानंतर बाजूला मी आधी फोडणी करून घेणार. इडली बघू शकतात किती सुंदर अशी निघालेली आहे आपली आणि एकदम स्पंजी इडली होते, ढोकळा इडली. नक्की ट्राय करू शकतात तुम्ही. माझी मुलगी जास्त तिखट खात नाही म्हणून मी तिच्या साईडला काढलेल्या दोन इडलीच आणि दोन टिफिनला देणार. तर इथे मी जिरं, मोहरी, लसूण वगैरे घालून फोडणी करून घेतली. यात तुम्ही गोड पाणी टाकू शकतात, जसं दुकानासारखं हवं असेल तर. बघा ढोकळा छान आपला फुललेला आहे, त्याला मी मस्त तडका देऊन रेडी केलेला आहे आणि आता खायला घेणार आहे.